ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे नवनियुक्त महानगरप्रमुख mama rajwade हे भाजपच्या वाटेवरती असल्याची चर्चा आहे. महानगरप्रमुख पदावरनं विलास शिंदेंनी चारच दिवसांपूर्वी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय आणि त्यानंतर mama rajwade मामा राजवाडेंना हे पद देण्यात आलं होतं. त्यानंतर आता मामा राजवाडेच भाजपत प्रवेश करण्याची शक्यता आहे. या प्रवेशाबाबत कमालीची गुप्तताही पाळण्यात आली आहे. त्यांच्यासह माजी नगरसेवक सीमा ताजणे, प्रशांत दिवे, कमलेश बोडके सुद्धा भाजपत आजच प्रवेश करणार आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल, त्यांचे चिरंजीव shambhu bagul यांचाही आज भाजपमध्ये प्रवेश होईल. रात्री उशिरापर्यंत मुंबईत खलबत सुरू होती आणि त्यात आजच पक्षप्रवेशाचा निर्णय घेण्यात आलाय. सुनील बागुल आणि mama rajwade यांच्यावरती मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सुनील बागुल यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्याला बागुल आणि राजवाडे यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर या पुढच्या घटना घडल्याचं सांगण्यात येत आहे. आपले प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. मुकुल, एकंदरीतच जो घटनाक्रम आपण बघतोय तो बघता कुठेतरी महानगर प्रमुख झाले mama rajwade, त्याच्यानंतर गुन्हा दाखल झालेला समोर आला आणि त्यानंतर त्यांचाच पक्षप्रवेश होणार आहे, पण त्यांचा फोनही स्विच ऑफ आहे. तर नक्की या सगळ्या मागे काय घडतंय पडद्यामागे?
नक्कीच mama rajwade यांचा फोन गेल्या दोन दिवसापासून स्विच ऑफच होता. nashik पोलिसांचं पथक त्यांना शोधण्यासाठी देखील गेल्याची माहिती पहिल्याच दिवशी आपल्याला मिळालेली होती. मात्र त्यानंतर पोलिसांकडून पुढे तपासाला गती मिळालेली नव्हती. जी पोस्ट जे सामाजिक कार्यकर्ते गजू घोडके म्हणून आहे त्यांनी व्हायरल केलेली होती, ती पोस्ट डिलीट करण्यासाठी हा त्यांच्यावर दबाव टाकण्यात आलेला होता आणि नंतर हा संपूर्ण घटनाक्रम घडलेला आहे. सुनील बागुल हे गेल्या काही दिवसापासून शिवसेनेमध्ये अस्वस्थ होते, त्यामुळे त्यांचं जवळपास मन झालेलं होतं, मनाची तयारी झालेली होती की आपण भाजपमध्ये पक्षप्रवेश करावा. सुनील बागुल हे शिवसेनेचे जुने नेते आहे आणि त्यांचं कार्यकर्त्यांचं मोठं जाळं त्यांच्यापाशी आहे. परंतु आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये सुनील बागुल यांचे चिरंजीव shambhu bagul हे निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. भाजपमध्ये हे असताना त्यांच्याकडे युवा मोर्चाचं पद देखील देण्यात आलेलं होतं. मात्र मागच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांनी पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला होता आणि आता पुढची राजकीय गणितं बघता त्यांनी पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर त्यांचं जे पॅनल होतं, चार नगरसेवकांचं पॅनल होतं, आता ते अधिक ताकदवान सक्षम झाल्याचा दावा त्यांच्या कार्यकर्त्या समर्थकांकडून केला जातो आहे. त्यामुळे प्रत्येक जण आपली पुढची राजकीय
मुकुल, तुम्हाला क्षणभर थांबवते. आपल्यासोबत सध्या ganesh gite, नेते ganesh gite आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. गणेशजी, एबीपी माझामध्ये आपलं स्वागत. एकंदरीतच पक्षप्रवेशाच्या अनुषंगाने सध्या खूप चर्चा आहेत, आपली प्रतिक्रिया?
आज या ठिकाणी प्रदेश कार्यालयामध्ये मी साडेदहा वाजेला प्रवेश करतोय भारतीय जनता पार्टीमध्ये.
हॅलो,
हा बोला गणेशजी.
हां, मी पूर्वी पण दहा वर्ष भारतीय जनता पार्टीमध्येच काम करत होतो. भारतीय जनता पार्टीकडनं nashik महापालिकेत नगरसेवक होतो, स्थायी समितीचा दोन वेळेस सभापती होतो.
हम्म
पण आता कुठेतरी जो मतदारसंघात मी निवडणूक लढलो तिथले लोक पण माझ्याकडे न्याय मागताय आणि त्यांना न्याय देण्यासाठी मी परत एकदा भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतोय.
हम्म एकंदरीतच भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक विविध पक्षातनं सध्या पक्षप्रवेश होताना दिसत आहेत गणेशजी, या संदर्भात आपण काय म्हणाल? नक्की याच्या मागे काय संवेदना आहे आपली पुन्हा एकदा भाजपत जाण्याच्या मागे?
नाही, मग मी ज्या मतदारसंघातनं निवडणूक लढलो त्या मतदारसंघात लोकांनी मला निवडणुकीमध्ये सत्तर हजार मतं दिली. आज खूप लोक येतात, त्यांचे कामं व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी राज्यात, देशात सर्व ठिकाणी सत्तेत आहे आणि जर तुम्हाला जनतेला न्याय द्यायचा असेल आणि kumbh mela नाशिकमध्ये आहे यावर्षी, आणि जर तुम्हाला खरोखर मतदारसंघाला न्याय द्यायचा असेल तर भारतीय जनता पार्टीत जाणे योग्य आहे आणि त्या ठिकाणीच प्रवेश करणे योग्य आहे. कारण ज्या ठिकाणी विकास कामं करायचे असतील, कुठलाही कोणालाही मदत करायची असेल तर त्या ठिकाणी सत्तेची मदत लागते.
हम्म हम्म गणेशजी, आमच्या सोबत आमचे पत्रकार मुकुल कुलकर्णी सुद्धा आहेत, ते तुम्हाला प्रश्न विचारू इच्छित आहेत.
हो
मुकुल.
गणेशजी, आपण निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या माध्यमातून लढवलेली होती.
हो
स्थानिक आमदार जे आहेत राहुल ढिकले यांच्या विरोधात तुम्ही निवडणूक लढले होते. निवडणुकीमध्ये अनेक वेळा हाणामारीचे प्रसंग देखील आलेले होते.
हो
राहुल ढिकले यांचा तुम्हाला विरोध होता किंवा काही स्थानिक भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा देखील तुम्हाला विरोध होता, असा विरोध डावलून तुमचा आज प्रवेश होतोय.
हो त्या ठिकाणी साहजिक आहे की एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढलो, कार्यकर्ते खाली काम करता आणि त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये थोडे थोड्या छोट्या मोठ्या प्रमाणात मत मतभेद असणं योग्य आहे. पण या ठिकाणी वरिष्ठ नेत्यांनी आता सिटिंग आमदारांनाही विश्वासात घेऊन आणि त्या ठिकाणी त्यांनी मोठ्या मनाने सांगितलं माझी काही हरकत नाही, त्यामुळे या ठिकाणी आज हा भारतीय जनता पार्टीत प्रवेश होतो.
गिरीश महाजनांच्या माध्यमातून तुमचा प्रवेश होतो आहे, तुम्ही त्यांचे निकटवर्तीय म्हणून देखील ओळखले जातात, परंतु मग प्रवेश होत असताना एवढी गुप्तता का पाळण्यात आली? तुमच्या शहराध्यक्षांना देखील माहिती नाही की आज तुमचा आणि कोणाकोणाचा प्रवेश होतोय.
नाही, त्या संदर्भात मला काही माहिती नाही, पण मी भारतीय जनता पार्टीत गेले दहा वर्ष सक्रिय काम केलेलं आहे. मी सर्वांच्याच जवळचा आहे. देवेंद्रजी माझे नेते आहे, गिरीश भाऊ नेते आहे, चंद्रकांत दादा असतील, अनेक नेते या ठिकाणी असणार आहे आणि मी दहा वर्ष सक्रिय काम केले, त्यामुळे माझे सर्वांशी संबंध आहे. आता तो कोणाला निरोप गेला नाही गेला, पण माझ्या माहितीप्रमाणे कार्यालयातनं सर्वांना निरोप गेलेला असणार.
हम्म
असं भारतीय जनता पार्टीमध्ये होत नाही, कारण तिथे मी दहा वर्ष काम केलेलं आहे.
हम्म धन्यवाद गणेशजी, आपण आमच्याशी सविस्तर संवाद साधला त्याबद्दल. मुकुल, आपण दिलेल्या माहितीबद्दलही धन्यवाद. एकूणातच आता नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती भाजपमध्ये पक्षप्रवेश होत आहेत आणि त्याचा परिणाम आगामी निवडणुकांच्या दृष्टीने कसा साधला जाण्याची अपेक्षा आहे, हे सगळे महत्त्वाचे मुद्दे आपण वेळोवेळी या संदर्भात अपडेट घेतच राहू.